गुन्हेगारांना पाठीशी घालून कायदेशीर कारवाई करीत नसलेल्या पोलिसांवर कठोर कारवाई करावी, बिरसा ब्रिगेड जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे मागणी. गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश देऊन अत्याचार झालेल्या निरपराध आदिवासी कुटुंबियांना न्याय द्या, बिरसा ब्रिगेड. ॲट्रॉसिटी सारख्या गंभीर गुन्ह्याची दखल होत नसल्याने आदिवासींवर अन्याय वाढले आहेत. आणखी एखाद्याचा बळी जाण्यापूर्वी आपल्याला जागृत व्हावे लागेल. आपल्यातील एखाद्याची अल्पवयीन मुलीला पळवण्यापूर्वी प्रशासनाला जागे केले पाहिजे. दंगल, ॲट्रॉसिटी अशा गंभीर घटना घडू नये यासाठी प्रशासनाने उपाययोजना करावी या मागणीसाठी आज जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बिरसा ब्रिगेडचे विदर्भ अध्यक्ष पांडुरंग व्यवहारे व तालुका अध्यक्ष मारोती भस्मे यांच्या पुढाकारातून निवेदन देण्यात आले. तसेच त्यांनी तिन्ही गंभीर घटनेमध्ये हयगय करणाऱ्या व आरोपींना अभय देणाऱ्या पोलिसांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाच्या महिला पुरुषांच्या उपस्थितीत केली आहे.
आम्ही सर्व बिरसा ब्रिगेडचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयाजवळ जमलेलो आहोत. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये पुसद तालुक्यातील सावरगाव गोरे या ठिकाणी आपल्या आदिवासी पस्तीस वर्षीय इसमाचा जाळून त्याला मारण्यात आलं आणि त्याची अजूनपर्यंत खंडाळा पोलिसांनी दखल घेतली नाही. त्या ठिकाणी कोणतेही गुन्हे दाखल झालेले नाही. विशेषतः आरोप मृतक जे आहे त्यांचे नातेवाईकांनी ज्यांच्यावर संशय आहे की कोणी खून केला असावा त्या संशयितांची पोलीस स्टेशनला दिलेली आहे, परंतु अजूनपर्यंत त्यावर गुन्हे दाखल झाले नाही. त्यासोबतच बांशी या ठिकाणी आदिवासी चौदा वर्षीय मुलीला दोन युवकांनी मोटरसायकलवर घेऊन पळून गेले. त्या ठिकाणी आता या घटनेला तेरा तारखेपासून आज पाच दिवस होत आहे, परंतु पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांच्यामार्फत आरोपीचा शोध कार्यासोबतच अल्पवयीन मुलीचा शोध घेतला नाही आणि त्यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाही. आणि या घटनेचा रिपोर्ट दिल्यानंतर पोलिसांनी जे दोन आरोपींनी घेऊन गेले होते अल्पवयीन मुलीला, त्या त्यापैकी एका आरोपीवर गुन्हे दाखल केले नाही आणि एका आरोपीवर गुन्हे दाखल केले तर फक्त तीनशे त्रेसष्ट हा गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये पोक्सो आणि ॲट्रॉसिटी हा गुन्हा दाखल करणे गरजेचे होते. म्हणजे एकंदर या दोन्ही प्रकरणावरून पोलीस हे आरोपींना मदत करत आहे, आरोपींना पाठीशी घालत आहे, आदिवासींवर अन्याय करत आहे, हीच बाब समोर येत आहे. आणि याबाबत आम्ही बिरसा ब्रिगेडच्या वतीने पोलिसांना वारंवार कळवून सुद्धा कोणतीही दखल न झाल्याने आम्हाला ही वेळ आलेली आहे. त्यासोबतच आरेगाव येथे आमच्या आदिवासी परिवारामध्ये एक लग्नाच्या अगोदर हळदीचा कार्यक्रम चालू असताना त्याही ठिकाणी पंधरा वीस आरोपींनी मिळून मारहाण केली, बायांना मारहाण केली, पुरुषांना मारहाण केली आणि याच्यामध्ये शहर पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटी, दंगल आणि विविध कलमान्वये गुन्हे दाखल असतानाही अजूनपर्यंत तेथील आरोपी अटक नाही. आणि विशेष बाब म्हणजे आरोपी आणि त्यांचे हस्तकामार्फत फिर्यादी पक्ष आणि त्यांचे साक्षीदार यांच्यावर दबाव टाकला जात आहे. या गोष्टीची सुद्धा पोलिसांनी दखल घ्यावी. आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मी बिरसा ब्रिगेडचा एक तालुका अध्यक्ष मारुती भस्मे या नात्याने आपणास विनंती करतो की संपूर्ण या तिन्ही घटनेची सखोल चौकशी करून दोषी पोलिसांवर कठोरात कठोर कारवाई करावी आणि तिन्ही घटनेमध्ये आदिवासींना न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची मागणी आहे. आणि या मागणीची दखल जर झाली नाही तर नाईलाजास्तव आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, यासाठी प्रशासन जबाबदार राहील.
उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांच्या अंतर्गत येणाऱ्या बान्सी या गावातील पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीला बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आरोपी दीपक भिका क्षीरसागर व सुरेश धर्माची हिवरे या दोघांनी मोटारसायकलवर घेऊन पळवून नेले. या घटनेमुळे मुलीचे जीवित्वास धोका निर्माण झाला आहे. तसेच तिच्यावर बलात्कार होण्याची शक्यता आहे. सदर प्रकरणात पोलिसांनी एकाच आरोपीवर गुन्हा दाखल करून इतर आरोपींना सहकार्य केले आहे. पोक्सो व ॲट्रॉसिटी सारखे गंभीर गुन्हे दाखल करण्याचे टाळले आहे. अशा पोलिसांवर चौकशीअंती कठोर कारवाई करण्याची मागणी बिरसा ब्रिगेडने निवेदनातून केली आहे. तसेच गुन्हेगाराला आणि मुलीला लवकर शोधून न्याय द्यावा अशीही मागणी केली आहे. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या आरेगाव तांडा येथील आदिवासी समाजाचे डोईफोडे परिवारातील हळदीच्या कार्यक्रमात धिंगाणा घालून पंधरा ते वीस इसमांनी हातात विळा, कुऱ्हाड, दांडके, दगड घेऊन मारहाण केली. वीस रोजी दाखल झाले, परंतु अद्यापही आरोपींना अटक करण्यात आली नाही. त्यामुळे गुन्हेगारांची हिंमत वाढली असून त्यांच्या दहशतीमुळे डोईफोडे कुटुंब भयभीत झाले आहे. त्यांच्यावर पुन्हा गंभीर दखलपात्र गुन्ह्याची शक्यता असल्याने अशांवर कारवाई करावी आणि गुन्हेगारांना बेकायदेशीर संरक्षण देणारे पोलीस अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा बिरसा ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे. समाज मनाला हादरवून टाकणारी अतिशय गंभीर घटना खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीमधील सावरगाव गोरे येथे घडली, परंतु त्याचीही दखल पोलिसांनी घेतली नाही. नवनाथ यशवंत हळसे वय वर्ष तेहतीस नामक आदिवासी इसमाची जाळून हत्या करण्यात आली. या घटनेला चार महिने उलटले तरी अजूनपर्यंत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही. मृतकाचे नातेवाईकांनी दिलेल्या बयानामध्ये संशयित आरोपींची नावे दिलेली आहेत. तरी अशा गंभीर घटनेसंबंधी तात्काळ दखल घेऊन गंभीर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि दोषी पोलीस अधिकारी विरुद्ध प्रचलित कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ब्रिगेडने केली आहे.
उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांच्या कार्यक्षेत्रातील तिन्ही प्रकरणात जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी जातीने लक्ष देऊन त्याची दखल घेऊन गुन्ह्याचा योग्य तपास होऊन गुन्हेगारावर कठोर कारवाई करण्याची आणि बानसीचे अल्पवयीन मुलीच्या किडनॅपिंग प्रकरणी गंभीर गुन्हे दाखल करण्याचे आदेश पोलिसांना देण्यात यावे आणि दोषी पोलिसांवर प्रचलित कायद्यानुसार कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्याची विनंतीचे निवेदन बिरसा ब्रिगेड यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांच्यामार्फत जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना आज दिले आहे. निवेदन देताना पांडुरंग व्यवहारे विदर्भ अध्यक्ष बिरसा ब्रिगेड व मारुती भस्मे तालुका अध्यक्ष बिरसा ब्रिगेड तसेच वसंत चिरमाडे, बबन बेले, नारायण कुरकुटे, अमोल हगवणे, अमोल डोईफोडे, अक्षय व्यवहारे, संजय होलगरे, ज्ञानेश्वर भुरके, दत्ता वाळके, प्रदीप आढाव, दत्ता डोईफोडे, विशाल बेले, किशोर गायकवाड, प्रताप बोडखे, साहेबराव ढोमणे, समाधान बेले, संतोष भुरके, बाळू मोहकर, निरंजना सांडवकर, योगिता मोहकर, पूजा मिरासे, विशाल चव्हाण, दिलीप हनवते, राजू कुरुडे, सुनील गारोळे, आकाश चिरमाडे, राम मानतोटे, धीरज कळंबे, सूरज आगलावे, अर्जुन लताड, रामेश्वर सातपुते यांच्यासह शेकडो महिला पुरुष उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पुसद येथे निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.